nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर पुन्हा एकदा आक्रमक झाले असून शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी तुपकर यांनी आजपासून जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात मुक्काम आंदोलन सुरू केले. तुपकर यांनी सोबत गादी, चादर, सतरंजी सोबत आणले असून जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही तोपर्यंत मुक्काम आंदोलन करणार असल्याची भूमिका रविकांत तुपकर यांनी घेतली आहे.
पंधरा सप्टेंबरपर्यंत पैसे टाकू असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. पंधरा सप्टेंबरची तारीख होऊन गेली, अजूनपर्यंत पैसे आम्हाला शेतकऱ्यांना मिळाले नाही, म्हणून मी इथं मुक्कामाला बसलेलो आहे.
अजितदादा खोट
जोपर्यंत जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाही, शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळणार नाही, कंपनीवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. भलेही मला फासावर लटकवा, मला गोळ्या घाला, मला कुठं काय करायचं त्याला मारून टाका, पण शेतकऱ्यांना रुपया आणि रुपया वसूल केल्याशिवाय थांबणार नाही. जिल्हा कृषी अधीक्षक हे कंपनीची भाषा बोलतायत, यांचा आणि कंपनीचं साटलोट आहे.
अजितदादा आणि प्रशासना म्हणजे सरकारचे पीक विमा कंपनी ऐकत नाही असं म्हणायचं आहे?
नाही, अजितदादांच्या बैठकीमध्ये त्या दिवशी कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब नव्हते, त्यामुळं या संदर्भातला ठोस निर्णय तिथं झाला नाही. पण कृषी सचिवांनी आम्हाला पंधरा सप्टेंबरची तारीख दिली होती, ती पाळल्या गेली नाही, त्यामुळे इथं मुक्कामाला बसलेलो आहे. तारखावर तारखा देऊन देऊन हे शेतकऱ्यांना फसवत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.